तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल, 9 हातमाग होते, 8 वेगवेगळ्या रंगांमध्ये वस्त्र विणली जात होती. इथे आकाशी रंग आत होता आतल्या हातमागावर, इथे भगवा रंग होता आणि इथे पिवळा रंग होता आणि समोरच्या बाजूला हिरवा, जांभळा असे वेगवेगळे रंग होते. तुम्हाला लक्षात असेल. मी एक वस्त्र फक्त उघडून दाखवते. शूट जरूर करा, कारण हे रामराया परिधान करणार आहेत नंतर. हे कद केला आपण, कद म्हणजे आता 51 इंचाची मूर्ती आहे, उंची 51 इंच आहे. फक्त कमरेला बांधायला, कारण मागणं सगळं जोडलं गेलेलं आहे. दगडी मूर्ती आहे ना, तर हात आणि असे मागे जोडले, त्यामुळे अंगरखा अंगात घालता येणार नाही आहे. हे बघा, ह्या धोतर आहे, कद.
नाही, व्हिडिओज काढायचे.
अरे बापरे, किती दाखवते ना, एका वेळी एक दाखवते. आता या हिरव्या कदावर, हिरव्या रंगाच्या कदावर हा अंगरखा आहे.
मोबाईल जरा खाली करा. जय श्री राम.
आणि अंगरखा अंगात घालता येणार नाही, हात जोडलेले आहेत मागे, त्यामुळे हे कडेने की आपण हे बांधता येईल कडेला, असं केलेलं आहे. असं हे अंगरखा आहे. बालकराम आहे ना, त्यामुळे. आणि हे त्याचं उपरण आहे, पट्टी केली अशी नुसती. हा पैठणीचा झाला. अजून असे 7 वेग.